नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे, डेली यूजचं आहे. तुम्ही देण्या घेण्याला सुद्धा वापरू शकता, पण आपण सुद्धा वापरू शकतो डेली यूजसाठी. तर चला पटकन जॉईन करा. आठ कलर चार्ट आहे त्याचा, सुंदर कलर चार्ट आहे, इंग्लिश कलर आहेत सगळे. पटकन जॉईन करा. एक दोन मिनिटं थांबू, मैत्रिणी जॉईन होत आहे तोपर्यंत. आणि सर्व मैत्रिणींनी आपला लाईव्ह शेअर करत जा, लाईक करत जा. आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करा. चला मैत्रिणींनो, पटकन पटकन जॉईन करा, खूप वेळ नका घालू. अगदी थोडं एकच कलेक्शन दाखवणार आहे, सुंदर कलेक्शन आहे, एकच कलेक्शन दाखवणार आहे पण छान दाखवणार आहे. चला पटकन जॉईन करा. चला मैत्रिणींनो पटकन जॉईन करा, कारण आहे ना खूप वेळ होऊन जातो मग नंतर तुम्ही ना एक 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 मला सांगतच राहता, हे दाखवता ते दाखवता ते दाखवता येते. मग पटकन साडी दाखवते. चला साडी दाखवायला मी चालू करते. मैत्रिणींनो जॉईन व्हा पटकन. आणि ऑडिओ व्हिडिओ दिसत असेल चांगला तर पटकन सांगा, म्हणजे आपण पटकन लगेच साडी दाखवायला सुरुवात करते. मिनिमम आपले वीस लाईक तरी व्हायला पाहिजे ना, वीस लाईक तरी व्हायला पाहिजे मैत्रिणी. लाईक वाढवा थोडेसे, लाईक हार्ट्स पाठवत जा थोडेसे. एवढं छान छान कलेक्शन असतं, आपण इतकं सुंदर सुंदर कलेक्शन दाखवतो. मस्त कलेक्शन आहे बघा. कलर चार्ट सुद्धा भन्नाट आहे बघा, कलर चार्ट कलर चार्ट सुद्धा भन्नाट आहे. साड्या खूप छान आणलेल्या आहेत, मस्त अशी क्वालिटीची साडी आहे, सुंदर सुंदर साडी आहे. प्राइस एकदम रिझनेबल आहे, पाचशे पन्नास मध्येच मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. साडी आता ओपन करते आणि लाईक नक्कीच करा. सगळ्या मैत्रिणींना सांगते की साडी छान असली की लाईक पण करत जा.
नमस्कार, नमस्कार ताई. हे बघा, सुंदर आहे बघा साडी. पहिले समजून घ्या. मस्त अशी साडी, सिफॉन कपडा आहे, सिफॉन मध्ये कपडा आहे, मस्त कपडा आहे. डेली यूजसाठी तर खूपच छान साडी आहे. आणि बघा, तुम्हाला अशी सिक्वेन्सची लेस पण जाते काठाला, तुम्हाला अशी सिक्वेन्स लेस आहे बघा. सुंदर आहे बघा, जवळून दाखवते, बघून घ्या. स्टोन वगैरे आहे त्याला आणि पदराला तुम्हाला असे गोंडे दिलेले आहेत आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी जाणार आहे. आणि मस्त अशी त्याच्यामध्ये असे चेक्स सुद्धा आहेत बघा, हे अशी चेक्सची डिझाईन सुद्धा आहे. कपडा बघून घ्या, कपडा सुद्धा तुम्हाला इथे लगेच समजेल. रफ टफ कपडा आहे, दगडावर घासून धुवा, काही होणार नाही या कपड्याला. एकदम सुंदर आहे आणि शेडिंग मध्ये साडी आहे, थोडीशी साडी शेडिंग मध्ये जाते बघा. साडी पूर्ण साडी ओपन करून दाखवते, एक साडी ओपन करून दाखवते आणि मग बाकीच्या सगळे कलर्स दाखवते. साडी आवडली असेल तर लाईक नक्कीच करायचं आहे. पाचशे पन्नास मध्ये प्राइस कशी वाटली ते पण सांगा. हा पदर आहे, हा पदर आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाणार आहे. सुंदर साडी आहे, मस्त. डेली यूज साठी तर खरोखर सांगते, खूप छान साडी आहे बघा. डेली यूजला पण छान आहे. जशी तुम्ही साडी पाचशे पन्नासची जी साडी घेतली तिला जसा छान रिस्पॉन्स दिला तसं ह्या साडीला सुद्धा तसाच रिस्पॉन्स द्या. मस्त साडी आहे, कपडा क्वालिटी खूप छान मध्ये जातो, मस्त आहे बघा. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाणार आहे. साडी शेवटपर्यंत तुम्हाला अशीच आहे. आणि तुम्हाला नंतर पदर पीस आहे बघा, हा पीस जातो, बारीक बुनकीचा पीस आहे. पीस बघा, पीस मध्ये पण तुम्हाला अशी शेडिंग आहे. हा ही शेडिंग आहे बघा, दिसते का साडीमध्ये? पीस मध्ये शेडिंग आहे बघा, नुसताच एकसारखा नाहीये, खूप छान मध्ये पीस आहे. जसं साडीमध्ये शेड आहे तसाच तुम्हाला पीसला सुद्धा शेड दिलेला आहे बघा, पीस मध्ये सुद्धा शेड आहे. हे बघा, मस्त पीस सुद्धा छान दिलेला आहे, अगदी सुंदर दिलेला आहे. प्लेट्स करून दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला. साडीची हाईट वगैरे भरपूर, उंचीला भरपूर साडी आहे. अगदी बिंदास्त बुक करायची आहे. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस आपला व्हॉट्सअप नंबर आहे. आणि साडी आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन मैत्रिणी जर जॉईन होत असतील तर त्यांनी नक्कीच सबस्क्राईब पण करा. साडी खूप छान आहे, सिफॉन जॉर्जेट मध्ये आहे हा ही साडी, सिफॉन जॉर्जेट मध्ये आहे. कपडा बघून घ्या, तुम्हाला कपडा सुद्धा दाखवलेला आहे. आणि पूर्ण साडीवरती मस्त अशी डिझाईन आहे बघा, सुंदर डिझाईन जाते, डिझाईन सुद्धा छान आहे, साडी दिसायला सुद्धा रिच आहे, एकदम सुंदर जाते. ज्यांना कोणाला असे इंग्लिश कलर किंवा मस्त असं शेडिंगच्या साड्या घालायला आवडतात आणि ह्या घातल्यावरती खूप छान दिसतात या साड्या. तुम्हाला पूर्ण साडीची प्लेट्स घालून दाखवते बघा. प्लेट्स मध्ये बघा तुम्हाला अशी सुंदर अशी शेडिंग दिसते बघा, मस्त अशी साडी आहे, सुंदर आहे. हाईटला वगैरे भरपूर मोठी आहे, हाईट सुद्धा दाखवून देते साडीची.
साडीची हाईट पण बघून घ्या मैत्रिणी. साडीला हाईट सुद्धा भरपूर मोठी आहे. लांबी रुंदीला खूप छान साडी आहे. लांबी रुंदीला पण भरपूर मोठी साडी आहे. आणि सुंदर अशी या नेसता भागाला सुद्धा तुम्हाला इथून सुरुवात आहे बघा. जो आपण शोल्डर बुट्टीचा नेसता भाग म्हणतो तो हा असा तुम्हाला इथे स्टोनची लेस दिलेली आहे. आणि ही पायपिंग आहे, पायपिंग लेस आहे, बघून घ्या जवळ. फिनिशिंग एकदम ओके आहे. साडीला फिनिशिंग प्रॉपर दिलेली आहे. ऑल ओव्हर साडीला अशीच डिझाईन जाते. दोन्ही साईडनी तुम्हाला सेम डिझाईन आहे, सेम डिझाईन आहे पदराला. पदर ऑल ओव्हर साडी सेम आहे. ह्या साडीला पदर नाही. साडी खूप सुंदर आहे बघा.
मावशी, तुमच्याकडे अंगठी आहे का?
अंगठी डेली यूजच्या नाहीत बेटा, डेली यूजच्या नाही आहे, डेली यूजच्या नाही आहेत,
हा, काही त्या दिवशी नाही.
छोट्या मुलींच्या नाही आहेत.
नाही, हे आहे का तुमच्याकडे? ते काय म्हणतात त्याला? येत नाही.
साडी बघा मैत्रिणी, खूप छान दिसते साडी, दिसते खूप छान, रिच आहे, आहे मेकअप किट आहे, हो आहे.
मेकअप किट, मेकअप किट. हा,
बघा मैत्रिणींनो, साडी अशी आहे, सुंदर आहे, एकदम मस्त आहे.
दाखवा बरं, कितीला आहे?
कलर चार्ट तर इतकी भन्नाट आहे. दीडशे रुपयाला आहे,
दीडशे. शंभर आलं नाही का? शंभर दोनशे असं.
दीडशे रुपयाचं, दीडशे, एकशे तीस आणि एकशे पन्नास असं आहे.
एकशे तीस. दाखवा बरं.
थोड्या वेळात ये ना बेटा, माझा लाईव्ह चालू होतं, मी तुला दाखवते थोडं, एक फक्त वीस मिनिटांनी ये, ठीक आहे. सॉरी. बघून घ्या मैत्रिणींनो, साडी मस्त आहे, शेडिंग मध्ये जाते आणि एकदम मऊसूत आहे, मऊसूत आहे, एकदम मऊसूत मध्ये साडी जाते. साडी ज्यांना आवडत असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या व्यवस्थित. आता ह्या कलर ह्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित कलर स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. तुम्हाला जर आवडली असेल साडी तर नक्की खरेदी करा. खूप सुंदर कलर आहे, सगळे कलर छान आहेत. हे बघा, हा एक कलर झाला. आता मी कलर दाखवते, सगळे कलर दाखवते या साडीमध्ये. साडी आवडली का मैत्रिणींनो? साडी आवडली का? लाईक हे करा बरं, कमेंट्स करा बरं. कमेंट्स करा म्हणलं की मैत्रिणी काय, कमेंट्स करा बरं. मस्त साडी आहे, दाखवते तुम्हाला. बघा, नेसल्यावरचं लुक असं येणार आहे. साडीला नेसल्यावरती तुम्हाला असं लुक येणार आहे. साडीचा लुक सुद्धा सुंदर आहे, एकदम सुंदर मस्त साडी आहे. साडी आवडली का मैत्रिणींनो? कमेंट्स करा बरं, कमेंट्स करा. कलर्स दाखवते, साडीमधले कलर्स दाखवते. कलर सुद्धा एकदम भन्नाट आहे, एकदम भन्नाट. सगळे कलर्स छान आहेत. शेडिंग मध्ये साडी आहे मस्त. साडी आवडली असेल तर नक्कीच कमेंट्स करा, कमेंट्स करा बरं.
साडी आवडली असेल तर कमेंट्स करा. हा एक कलर आहे बघा, सुंदर कलर आहे, मस्त कलर आहे. ज्यांना आवडली असेल त्यांनी मस्त अशी साडी खरेदी करू शकता तुम्ही. पाचशे पन्नास ला ही साडी जाणार आहे, फक्त आणि फक्त पाचशे पन्नास लाच आहे. महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग आहे, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. साडी आवडली असेल तर कमेंट्स करा. साडी आवडली का? साडी आवडली असेल तर कमेंट्स करा. सिफॉन कपडा जातो, सिफॉन जॉर्जेट मध्ये कपडा आहे, सिफॉन जॉर्जेट मधला कपडा आहे. तुम्हाला जवळून दाखवते बघा, पूर्ण साडी व्यवस्थित जवळून सुद्धा दाखवलेली आहे, एक ओपन करून दाखवलेली आहे, पीस वगैरे सर्व काही दाखवलेलं आहे. आता साडी पूर्ण तुम्हाला समजून दाखवली, सगळं दाखवलं. आता त्याच्यातले कलर्स दाखवते बघा, कलर्स बघून घ्या. हा सुंदर असा अंशुली कलर आहे, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे. एक शेड डार्क मिळेल पण लाईट मिळणार नाही. एक शेड डार्क मिळेल, एक एक धागा असा डार्क असेल पण लाईट नाही राहणार. आता जर जशी दिसते आहे तशीच मिळणार आहे तुम्हाला ही साडी. साडी आवडली का मैत्रिणींनो? कमेंट्स करा बरं. कमेंट्सच करत नाही बाबा तुम्ही, खरंच. कमेंट्स केलं की थोडंसं छान वाटतं, की म्हणजे आम्हाला पण कळतं की हो आवडते साडीचं कलेक्शन आवडतंय मैत्रिणींना, किंवा काही तुमच्या रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही ते पण सांगू शकता. जाऊ द्या, नका करू, मी पटकन साडी दाखवते आणि लाईव्ह तुम्ही बघा. मस्त असं कमेंट्स कमेंट्स पण करा, तुम्हाला जर वाटलं तर कमेंट्स करा, काही प्रॉब्लेम नाही. आता खाली तुम्हाला अशी स्टोनची अशी पायपिंग दिलेली आहे. ऑल ओव्हर साडी अशीच आहे, ब्लाऊज पीस जाणार आहे याचा. नेसल्यावरती साडीचं लुक असं येणार आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, सुंदर कलर आहे हा सुद्धा, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे. सुंदर आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाचं सांगायचं राहिलं की ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असे हायलाइट बघा, हे बघा, अशा हायलाइट आहे ना, ह्याच्यामध्ये चमकीची अशी सिमर लाईन दिलेली आहे. म्हणजे साडी पूर्ण तुम्हाला अशी नुसतीच सारवल्यासारखी दिसणार नाही, तर साडी पूर्ण मॅट फिनिशिंग मध्ये तर आहेच आहे, पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला असे सिमर लाईन दिलेल्या आहेत बघा. हे बघा, हे थोडं चमकतंय बघा, साडी त्याच्यात शाईन करते, थोडीशी साडी ना शाईन करते बघा. हे बघा, तुम्हाला या काठावरती लगेच समजून येईल बघा. हे जे आहेत ना या सीमर लाईन आहेत आणि ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला अशा सीमर लाईन दिलेल्या आहेत बघा. हे बघा, त्याच्यामुळे साडी ना अशी चमकते. आता इथे दिसत नाहीये पण सांगते तुम्हाला. हे बघा, दिसली का? ह्या लाईन्स ज्या आहेत ह्या सीमर लाईन आहेत, त्यामुळं साडी पूर्ण अशी शाईन करते बघा. दिसते का तुम्हाला?
साडी सुंदर आहे, नेसल्यावरती तर खूपच छान दिसते मैत्रिणींनो, ही साडी खूप छान दिसते. आणि त्याच्यात त्या सीमर लाईन असल्यामुळे साडीला थोडीशी शाईन येते अशी. तर चला, हा एक कलर आहे. नेसल्यावरचा लुक तुम्हाला असं जाणार आहे. साडी तुम्हाला नेसल्यावर असं लुक जाणार आहे. साडी तुम्हाला ही आहे. ठीक आहे, आवडली का साडी मैत्रिणींनो? कमेंट्स करा बरं, कमेंट्स करा की. कुठे गेल्या आज मैत्रिणी सगळ्या, कुठे गेल्या? विद्याता विद्याताई पण नाही आज, विद्याताई पण नाही आहेत आज, नीलमताई नाही आहेत. कुठे गेल्या आज? हा आज उपवास आहे नाही का? उपवास उपवास. चावी तिथे ठेवलं.
इथे आज केलं का ते काम ते?
एक झालं एसबीआयचं, पोस्टाचं बंद होऊन.
हा का?
चला कमेंट्स करा ना ताईंनो, कमेंट्स करा की किती जण आहेत लाईव्हला. बापरे, कमेंट्स करा बरं. हा बघा, सुंदर असा सुंदर असा ग्रीन कलर आहे बघा. हा ग्रीन पण नाहीये, हा वेगळाच आहे असा, जसा दिसतो आहे तसाच आहे आणि सुंदर आहे मैत्रिणींनो. बघा जवळून दाखवते कलर. कलर चार्ट इतका भन्नाट आहे ना हा, म्हणून इतका सुंदर आहे ना आणि युनिक कलर आहे. जरी हा पोपटी कलर जरी असला तरी थोडासा आहे ना वेगळाच पोपटी कलर बघा. ह्याच्यामध्ये कलर बघा आणि सिमर लाईन मुळे ही साडी ना अशी मस्त शाईन करते. आणि अशी मध्ये मध्ये तुम्हाला चेक्स मध्ये असे स्क्वेअर मध्ये असे तुम्हाला डिझाईन येणार आहे. पूर्ण साडीवरती पूर्ण साडीवरती तुम्हाला अशी साडी जाते, अशी मस्त अशी डिझाईन आहे. मध्ये मध्ये तुम्हाला अशी ही डिझाईन जाते. ते प्लीज इथं आवाज नका करू, थोडं तुम्ही नंतर या.
आणि याला का गुमासा
साडीचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो, आवडत असेल तर व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या आणि पाचशे पन्नास ला ही साडी बुक करा. इन महाराष्ट्र फ्री शिपिंग आहे, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. ठीक आहे मैत्रिणी, खूप छान साडी आहे, मस्त साडी आहे. शिफॉन जॉर्जेट कपडा आहे, शिफॉन जॉर्जेट कपडा आहे. वाव असा टोमॅटो कलर आहे बघा. ए तुम्हाला सांगितलं नाही ते आवाज नका करू म्हणून. आज आहे ना आमच्या समोर आहे ना मंदिराचा वर्धापन दिन आहे, तर ते सगळे छोटे छोटे मुलं आलेले आहेत आणि ओट्यावरती खेळतात, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं थोड्या वेळ आवाज नका करू असं.
आणि आता थोड्या वेळाने तिकडचा स्पीकर पण चालू होईल, म्हणून मग म्हणलं चला पटकन लाईव्ह घेऊ आणि पटकन मैत्रिणींना साड्या दाखवून देऊ. काल सुद्धा असाच गोंधळ होता. आमच्या इथे ना म्हणजे वर्धापन दिन असल्यामुळे काल म्हणजे शंकराचा मंदिराचा वर्धापन दिन आहे आणि काल होते पालखी सोहळा होता, त्यामुळे संध्याकाळी अजिबात जमलं नाही लाईव्ह घ्यायला, कारण इतका आवाज होता, प्रचंड आवाज होता, ढोल ताशे होते, त्याच्यामुळे भरपूर आवाज होता. तर आज त्याच्यासाठीच लवकर थोडंसं म्हणलं घेऊन घेऊ असं. हा सुंदर असा tomato red colour, orange tomato असं दिसतो तसं तुम्हाला आहे ना सेम तसंच कलर मैत्रिणींना, नेसल्यावरती असं जाणार आहे बघा. मस्त साडी आहे, शेडिंग मध्ये जाते, सुंदर शेडिंग मध्ये जाते ही साडी. नेसल्यावरती तर खूप छान दिसते ही साडी, मस्त. पोस्टर दाखवते आता मी, तर प्रत्येक साडी तुम्हाला वेअर करून नाही दाखवू शकत, तर तुम्हाला पोस्टर दाखवते की अशीच साडी तुम्हाला नेसल्यावरचा लुक तुम्हाला येणार आहे. साडी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्स पण करा, साडी कशी वाटली, आवडली का? काहीतरी वेगळं जे ट्रेंडिंग आहे, ट्रेंडिंग तर आपण आणतोच आणि सेल करतोच, पण आपला पण काहीतरी वेगळं काहीतरी पाहिजे असतं, म्हणून आपण वेगवेगळ्या अशा युनिक अशा डिझाईनच्या साड्या आणतो. प्रत्येक वेळेस वेगळी अशा कलर अशी साडी असते आपल्याकडे. तर आवडत असेल तर कमेंट्स करायला पण विसरूच नका जाऊ, कमेंट्स पण करत जा थोडेसे. पाचशे पन्नास फ्री शिपिंगला जाणार आहे ही साडी. हा वाव असा कलर आहे बघा, वाव असा कलर आहे. सगळ्यांचे पोस्टर दाखवते म्हणजे तुम्हाला त्या कलर्स नेसल्यावरती कसं वाटणार आहे तुम्हाला ते लगेच समजेल. हे बघा सुंदर कलर आहे बघा, मस्टर्ड येल्लो आहे, मेहंदी आहे, असं आहे ना शेडिंग मध्ये आहे, म्हणजे एकाच कलरचे शेड बनतात असं येते. सुंदर कलर आहे, सगळे सुंदर कलर आहेत. नेसल्यावरती तर भन्नाट दिसणार आहे साडी, अगदी सुंदर साडी दिसणार आहे. मध्ये तुम्हाला मस्त असे पॅचेस येतात, पॅचेस मध्ये सुद्धा डिझाईन सुंदर दिलेली आहे. अगदी अशी बटबटीत वगैरे काहीच तुम्हाला ही साडी दिसणार नाही. ऑल ओव्हर साडी अशीच जाणार आहे आणि तीच जाणार आहे तुम्हाला बारीक बुट्टीचं. आणि याच्यात असे सीमर लाईन मध्ये ही जाते बघा, हे मध्ये मध्ये ना असे सीमर लाईन आहे, तर त्याच्यामुळे साडी शाईन करते. आता इथे दिसत नाहीये ते शाईन, पण दिसते बघा. दिसले का तुम्हाला? साडी आवडली असेल तर नक्कीच खरेदी करा. खूप छान साडी आहे, मस्त कलर चार्ट आहे, भन्नाट कलर चार्ट आहे. हा एक आहे बघा, हा चॉकलेटी शेड मध्ये जातो, चॉकलेटी शेड मध्ये आहे, खूप सुंदर आहे. कपडा क्वालिटी पण छान आहे अगदी, म्हणजे तुम्ही डेली यूजला मस्त अशी घालू शकता, रफ टफ घालू शकता.
सुंदर कलर आहे बघा. हा मस्त असा विटकरी कलर आहे, त्याच्यात कॉफी कलर आहे, असं मस्त शेडिंग आहे आणि असं बटबटीत नाही दिसत, घातल्यावरती सोबर दिसतं अगदी. आणि पदराला तुम्हाला हे टसल्स आहेत आणि पायपिंग लेस दिलेली आहे, पायपिंग लेस दिलेली आहे. सुंदर अशी पायपिंग लेस आहे बघा. साडी आवडली का मैत्रिणींनो? कमेंट्स करा की. कमेंट्सच करत नाही तुम्ही लोक. कमेंट्स करा म्हटलं, लाईक करा म्हटलं की सगळेजण गायब होतात. आणि हा सर्वांचा आवडतीचा ब्लॅक नाही आहे, हा ग्रे कलर आहे, ग्रे कलर आहे, ग्रे कलर आहे मैत्रिणींनो, ब्लॅक नाही हा, ग्रे आहे, ग्रे, ग्रेचे शेडिंग आहे. पूर्ण साडीवरती ग्रेचं शेडिंग आहे बघा. काठाला तुम्हाला ग्रे कलर दिसतोय, काठाला ग्रे कलर दिसत आहे, त्यामुळे साडी ग्रेच्या शेडिंग मध्ये जाते. सुंदर अशी ग्रेच्या शेडिंग मध्ये साडी जाते.
ते कानातले द्या ना मला दिले ते. बापरे, तुमचा व्हिडिओ कॉलच असतो का
थोडा वेळ थांब ना, कुठे चाललीस तर जाऊन ये.
हम्म, तीच बोलली आम्हाला.
का ग दीदी, कुठे चालली असेल तर जाऊन ये ना.
नाही, कुठेच नाही चालले मी, इथंच आहे.
मग थांब मग थोडा, फक्त
किती वेळ?
पाच मिनिट, पाच दहा मिनिट.
व्हिडिओ नाही काढत आहे त्या व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉलवर दाखवताय का?
काय रेट साडीची होत्या?
ही पाचशे पन्नास ला. मस्त शेडिंग आहे बघा, ग्रे कलर आहे पूर्ण, हा ब्लॅक नाही आहे मैत्रिणी, कन्फ्युज होऊ नका, ब्लॅक नाही आहे बघा. जवळून दाखवते, ग्रे कलर दिसतोय, ग्रेचं शेडिंग आहे, डार्क लाईट डार्क लाईट असं,
हम्म.
ठीक आहे. आणि मस्त असे पॅचेस आहेत, सुंदर असे साडीमध्ये तुम्हाला असे पॅचेस जाणार आहेत. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला बुक करा आपल्या साड्या. सुंदर साडी आहे, साडी एक ओपन करून दाखवलेली आहे, ठीक आहे. तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला बुकिंग करायची आहे. एकदा दाखवते सगळे कलर्स बघून घ्या. हा ग्रे कलर आहे, नंतर हा चॉकलेटी विटकरी कलर आहे, हा विटकरी कलर आहे. हा चॉकलेटी म्हणजे चॉकलेटी नाही, हा विटकरी कलर मध्ये जातो, जसा दिसतो आहे तसाच आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या फक्त. हा सुंदर मस्टर्ड येल्लो, नंतर थोडा आवाज नका करू, मस्टर्ड येल्लो ऑरेंज असं शेड मध्ये बघा.
काय घ्यायचं ते?
साडी आवडली असेल तर लाईक करा, लाईक करा मैत्रिणींनो, लाईक लाईक लाईक, कमेंट्स पण करा.
कोण होता?
हा मस्तच असा कलर आहे बघा, ऑरेंज नाहीये, ऑरेंज नाहीये बरं का, हा असा वेगळाच कलर आहे, जसा दिसतो आहे तसाच आहे, जसा दिसतोय तुम्हाला तसाच आहे.
बाहेर आली.
गुलाली कलर मध्ये वगैरे असतो ना तसा कलर आहे.
तिला वाटलं
ठीक आहे मैत्रिणी.
लाज वाटते.
हा मस्त असा वेगळाच कलर आहे. आता ह्याचा कलर आहे ना, हिरवा पण नाहीये, पोपटी पण नाहीये, वेगळाच कलर आहे मैत्रिणी. जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे, त्याच्यापेक्षा सुंदरच मिळेल. एक लाईट तिथे थोडासा लाईट दिसतोय, पण ऍक्च्युअली डार्कच आहे, हा डार्कच आहे.
मी त्या साड्यावर अशी शोधत होते मला असं
मस्त असा कलर आहे बघा. सगळे कलर सुंदर चार्ट मध्ये जातात बघा. किती सुंदर कलर आहे. नेसल्यावर एकदम मस्त दिसणार आहे, इतकी भन्नाट दिसणारी नाही साडी, खरोखर सांगते. आणि हा सुंदर असा आमसुली कलर मध्ये जातो. आमसुली कलर पण छान दिसतो, ज्यांना आवडत असेल त्यांनी घ्या. मस्त असे कलर चार्ट आहेत. साडी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. साडी दाखवलेली आहे, जर नवीन मैत्रिणी असतील तर एकदा परत साडी दाखवून देते, बघून घ्या. साडी सुंदर आहे. हा आहे पीस, हा पीस आहे मैत्रिणींनो, याच्यावरती सुद्धा डिझाईन आहे आणि एम्बॉस वगैरे काही नाही, हे सेल्फ डिझाईन आहे. हे बघा, दोन्ही साईडने दाखवते, सेल्फ डिझाईन आहे. शेडिंग मध्ये जाते साडी पूर्ण, पीस सुद्धा शेडिंग मध्ये जाते. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाणार आहे. ऑल ओव्हर साडी अशीच आहे आणि तुम्हाला पायपिंग लेस दिलेले आहे काठाला. ऑल ओव्हर साडी आहे आणि त्याच्यामध्ये हे असे सुंदर असे पॅचेस दिलेले आहेत, त्याच्यामुळे साडी खूप छान दिसते.
घेतली बाई पाचशे रुपये वास किती पाचशे रुपये.
आणि इथून हा तुमचा नेसचा भाग चालू होतो, इथे सुद्धा तुम्हाला पायपिंग लेस दिलेली आहे.
हो काय खाते नाही तुला? का
उलटी साडी दाखवणार,
परवा परवा मस्त होती. माझी पण अशीच होती सेम.
ऑल ओव्हर साडी मस्त आहे.
माझी पण
आता तर मी तुम्हाला सगळी उलटी साडी दाखवली तरी सुद्धा तुम्हाला जशी फ्रेश सरळ दिसते तशी उलटी सुद्धा दिसते बघा.
माझी पण सेम होती सेम. नाही छान.
साडी एकदम मस्त आहे, युनिक अशी कलर आहे, मस्त असं आहे. शेडिंग मध्ये जाते साडी, पूर्ण साडी शेडिंग मध्ये जाते. फ्लेक्स करून दाखवते एकदा तुम्हाला कशी दिसणार आहे साडी, तुम्हाला ते कळून जाईल. हे बघा, साडी नेसल्यावरती तुम्हाला अशी दिसणार आहे, असे तुम्हाला डिझाईन दिसणार आहे. साडी नेसल्यावरती अशी डिझाईन जाणार आहे. सॉफ्ट कपडा आहे, एकदम सॉफ्ट आहे, काहीच विषय नाही कपड्याचा. लांबी रुंदीला सुद्धा एकदम भरपूर मोठी आहे. साडी दाखवलेली आहे उभं राहून, उंचीला सुद्धा भरपूर मोठी आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आवडली असेल साडी तर नक्कीच खरेदी करा, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा.
हा गायत्री
बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, तर त्याच्यावरती तुम्ही साडी बुक करू शकता.
तिने साडा पण कलर छान
ठीक आहे.
तर चला, आज पुरतं एवढंच कलेक्शन दाखवायचं होतं, पण आता वेळ झालेली आहे आणि तुम्ही काही कमेंट्स करत नाही, त्यामुळे मी आता उद्या तुम्हाला दुसरं कलेक्शन दाखवते. मस्त असं कलेक्शन आहे आहे भरपूर कलेक्शन आणलेलं आहे. पार्टीवेअर आहे, दाखवते उद्या. तर चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. मस्त असं सगळ्या मैत्रिणींनी सात वाजता सगळ्यांनी जॉईन करा आणि सुंदर अशा साड्या ऑर्डर करा. चला, बाय बाय, सी you.